चंद्रपूर आणि वणी लोकसभा क्षेत्रातील रणसंग्राम सुरू झालाय. भाजपा, काँग्रेस आणि तिसऱ्या लोकसभेत उमेदवार असलेल्या वंचितच्या राजेश बेले यांच्या उमेदवारीने प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्यावर आरोप प्रत्यारोप करणं विरोधकांचं सुरू झालंय. स्थानिक लोकनेत्यांचे पुराव्यासह सगळे घोटाळे बाहेर काढणार आहे. मोठमोठ्या इव्हेंट झाल्या, जनतेच्या पैशांची उधळपट्टी केली जाते. मी गुन्हेगार असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करावा. बेरोजगारी, गुन्हेगारीची सगळी आकडेवारी घेऊन मी उतरणार आहे. वंचित बहुजन आघाडीचा आवाज संसदेत गाजवणार आहे. माझ्या उमेदवारीमुळे मी कुणाचाच प्रतिस्पर्धी नसून माझे ते प्रतिस्पर्धी आहेत. वंचित ही कुणाची बी टीम नसून बाकीचे पक्ष हे वंचितची बी टीम आहेत, असं आज झालेल्या पत्रकार परिषदेतून वंचितचे लोकसभा उमेदवार राजेश बेले यांनी सांगितलंय. जिल्ह्यातील संपूर्ण तेली समाजाचा पाठिंबा असल्याचंही त्यांनी सांगितलंय. प्रांतिक अध्यक्षांनी जाहीर समर्थन लवकरच जाहीर करण्याचं सांगितलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील स्थानिक मुद्द्यांना घेऊन मी लोकसभा चित्रात करणार आहे. जिल्ह्यातील होत असलेल्या प्रदूषणावर, स्थानिक बेरोजगार संदर्भात, शेतकरी, उद्योग, वाढती महागाई, शैक्षणिक धोरण हे स्थानिक मुद्दे घेऊन मी जनतेसमोर जाणार आहे. मला भरभरून जनता प्रतिसाद देईल यात तीळ मात्र शंका नाही. म्हणूनच येणाऱ्या निवडणुकीत हा वंचितचाच भरघोस मतांनी विजय राहील.
आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. माझ्यावरती आरोप प्रत्यारोप सोशल मीडियावरती चालत राहणार आहे. जर मी दोषी असेल तर त्यांनी माझ्यावरती गुन्हे दाखल करायला पाहिजे. या भारताच्या संविधानाने सगळ्याला अधिकार दिलेले आहे, त्या कोणी गलत असेल त्याला वरती गुन्हे दाखल करून त्यांना अंदर टाकण्याचे, आणि हे सत्ताधारी पक्ष हे काही करू शकतात. तरीही मी यांच्या ह्या षडयंत्राला पाठीमागं सोडून विजयाच्या क्रांतीकडे पदार्पण करणार आहे. कारण की बहुजन समाज आणि ओबीसी समाज हा संपूर्ण आशीर्वाद रूपी माझ्यासोबत उभा आहे. कारण की इथे बेरोजगारीची समस्या, प्रकल्पग्रस्ताची समस्या, प्रदूषणाची समस्या, आरोग्याची समस्या आणि वन आदिवासी वनपट्ट्याची समस्या, अनेक गिनक बंजारा समाजा समाजाच्या समस्या आहे. ह्या संपूर्ण समस्या जनतेसमोर घेऊन मी इलेक्शन रणधुमाळीमध्ये उतरलेला. बाळासाहेबांची सभा एक येत्या दहा ते बारा तारखेच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये त्यांची टाइम टेबल येणार आहे.
Star Maharashtra news, Vikas Morwar.